Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अहिल्याच्या लेकीचे बेमुदत उपोषण सुरू. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामधील राष्ट्रऋषी नानाजी देशमुख यांचे कडोळी हे गाव एकूण तीन हजार लोकसंख्येचे असून कडोळी गाव हे खासदार हेमंत पाटील यांनी पाच वर्ष दत्तक घेतले होते. तसेच आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी सुद्धा मागील सात वर्षांपासून गाव दत्तक घेतलेले आहे. याच गावामध्ये कुरवाडे कुटुंब वास्तव्यास आहे. गावातील धनगर कुटुंबातील संगीताबाई याचे पती गैबीनाथ नामदेव कुरवाडे यांचे पती ताप आल्यामुळे गावातील एका खासगी डॉक्टरकडे उपचारासाठी गेले होते. त्या डॉक्टरांनी दोन सलाईन लावले व जवळ असलेल्या बॉटलमधील औषध पिण्यासाठी दिली. त्याच पिण्यासाठी दिलेल्या औषधाचे रिएक्शन येऊन संगीताबाई कुरवाडे यांचे पती बेशुद्ध झाले होते. त्यामुळे संगीताबाई कुरवाडे यांनी त्यांना वाशिम येथील एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल केले. दहा ते पंधरा दिवस उपचार घेऊन सुद्धा पती पूर्वी असलेल्या अवस्थेमध्ये आले नाही. ते कायमस्वरूपी अपंग झाल्याचे संगीताबाई कुरवाडे सांगत आहेत. संगीताबाई कुरवाडे यांनी आरोग्य विभागाकडे या बोगस डॉक्टरची तक्रार केली, परंतु आरोग्य विभागाने आतापर्यंत कुठल्याच प्रकारची या प्रकरणामध्ये दखल न घेतल्यामुळे संगीताबाई कुरवाडे ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसल्या आहेत. लोकशाहीच्या राज्यामध्ये एका महिलेला आपल्या पतीला न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबवावा लागत असेल तर त्याच्या इतके दुर्दैव नाही. संबंधित महिलेला न्याय व भरपाई न मिळाल्यास आरोग्य विभागाच्या विरुद्ध जनआंदोलन करणार असल्याचे आम आदमी पार्टीचे जिल्हाप्रमुख बालाजीभाऊ देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. रामेश्वर पोले, तालुका प्रतिनिधी, सेनगाव.
सविता गैबीनाथ कुरवाडे, राहणार कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या घरच्याला ताप आली म्हणून मी गावातल्या डॉक्टरकडे नेलं होतं. तर त्यांनी ताप आली म्हणून दोन सलाईन आणि त्याच्याजवळच औषध पाजलं. तर ते औषध पाजल्याच्या नंतर त्याच्या अंगात आग व्हायला सुरुवात झाली. मग आम्ही वाशिमला नेलं देवळेकडं. तर देवळे डॉक्टरने सांगितलं की एक्सपायर झालेली औषधी देण्यात आली आहे आणि आयसीयूत टाकलं, पण गॅरंटी घेतली नव्हती ते वाचतील म्हणून. पण मग आम्ही म्हणलं बा जे असतील ते प्रयत्न करा. मी जाधव डॉक्टरला म्हणलं काय औषधी दिली, त्यानं काही मला सांगितली नाही. नंतर म्हणे मी बिल गिल भरतो, तुमचं पूर्ण बिल भरतो असं तसं मला बोलला. केस करू नका, मी काही केस केली नाही. आणि बिल आल्याच्या पावणे दोन लाख बिल आलं की मग म्हणे मी काही पैसे देत नाही, दहा हजार वीस हजार मला म्हणून लागला, मी काही घेतले नाही. आणि मग गोरेगाव पोलीस स्टेशनला केस केली, तिथं काहीच केलं नाही. एस पी ऑफिसनं काहीच केलं नाही. वैद्यकीय अधिकाऱ्याकडे अर्ज दिला, त्यानं काहीच केलं नाही. दोन महिने लावले. त्याच्यानंतर मी हे उपोषणाचं आंदोलन दिलं आणि उपोषणाचं आंदोलन दिलं की मग नंतर मला म्हणत की आता आम्ही कारवाई करतो, तुम्ही उपोषणाला बसू नका. तरी पण मी माझं मी काम केलं. मी म्हणलं तुमचे तुम्ही करा, माझे मला करू द्या. आता माझ्या अटी जेवढ्या मंजूर होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
माझ्या अटी म्हणजे माझा पूर्ण खर्च आणि त्याला शिक्षा आणि त्याच्या डिग्र्या रद्द. कारण की आज आम्हाला झाले, आणखी पुढं आणखी दुसऱ्याला पण करेल ना असं हे, म्हणून मी त्याचे त्याचे म्हणजे त्याचं लायसन पण, कारण की दहावीवर आणि अकरावीवर डिग्री पास होत नसतात ना या डॉक्टरच्या, याच्या त्या दहावीच्या अकरावीच्या डिग्री आहेत. म्हणून मला वाटते की या अधिकारी लोकांना काय करावं की त्याला म्हणजे हे लायसन पण त्याचं रद्द करावं.
मी बालाजी देशमुख, आम आदमी पार्टी जिल्हा प्रमुख हिंगोली. आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी एक कडोळी या ठिकाणची महिला या ठिकाणी उपोषण करत आहे. त्या महिलेचं नाव आहे सविता गैबीनाथ कुरवाडे. या महिलेचे कालपासून उपोषण चालू झाले आहे आणि या महिलेची अशी तक्रार आहे आरोग्य विभागाच्या विरोधामध्ये की तिचे जे मालक आहेत गैबीनाथ कुरवाडे यांना एका कडोळी येथील होमिओपॅथी डॉक्टरनी यांच्यावर उपचार केलेले आहेत. त्यांच्या मालकावर त्या उपचार चुकीचे उपचार झाल्यामुळे यांना खाजगी दवाखान्यामध्ये जवळपास पाच लाख रुपये लागलेले आहे आणि पाच लाख रुपये लागून सुद्धा या महिलेचे जे पती आहेत त्या महिलेचे पती कायमस्वरूपी अपंग झाले आहेत. त्यामुळे या महिलेची प्रशासनाला अशी विनंती आहे की या महिलेचे जे जो जो महिलेच्या मालकावर ट्रीटमेंट करणारा जो डॉक्टर आहे त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी व त्याचा जो परवाना आहे, जो होमिओपॅथी किंवा तुमचं सलाईन लावण्याचे जे अधिकार त्यांना नसताना सुद्धा त्यांनी सलाईन लावून या संबंधित महिलेच्या पतीवर उपचार केलेले आहेत, ते अधिकार काढून घ्यावे व संबंधित डॉक्टरांची चौकशी करावी व त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी या महिलेची मागणी आहे. परंतु या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब असतील, तसेच आरोग्य विभागातील कर्मचारी असतील किंवा अधिकारी डी एच ओ असतील, हे मग्र झालेले आहेत. या मग्र अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत या महिलेची कुठल्याही प्रकारची द दखल घेतलेली नाही. ही महिला कालपासून एकटी या ठिकाणी उपोषणास बसलेली आहे. हिला कुठलाही सहारा नाही. आता तिचे स्वतःचे पती जर करते, जर घरातले कुटुंबातला जर करता या ठिकाणी जर कायमस्वरूपी अपंगत्व झालेलं आहे तर या महिलेनं जावा कोणाकडे, कोणाकडे न्याय मागावा अशी प्रशासनाने सुद्धा या महिलेकडे विचार करण्याची गरज होती, परंतु प्रशासनाने या ठिकाणी या महिलेचा विचार केलेला नाही. आपण पाहू शकता कालपासून आप-, आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा प्रशासन या महिलेची दखल घेत नाही. जर या आरोग्य विभागाने या महिलेची दखल घेतली नाही आणि या महिलेला न्याय मिळवून दिला नाही तर या आरोग्याच्या आरोग्य विभागाच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीकडून मोठे जन आंदोलन या ठिकाणी छेडणार असल्याचे मी आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमातून सांगत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.